नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुळ्याच्या पानाची भाजी कशी बनवतात ती पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी हे एक छोटा बाउलभर मुळ्याचे पानं कापून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले होते. कढईमध्ये दोन ते तीन चमचे आपण तेल घालूया. आता एक पाव चमचा आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडला गेली पाहिजे. पाव चमचा हिंग घालते आहे. एक पाव अर्धा चमचा हळद घालूया. एक पाऊण चमचा आपण तिखट घालतोय. ही जरा जरा चरमरीत भाजी चांगली लागते. आता हे आपण मुळ्याचे पानं घालूया. मिक्स करून घेऊया. ही भाजी एकदम थोडीशीच होते. थोडंसं पाणी घालूया म्हणजे मुळ्याचे पानं शिजतील. पुन्हा एकदा छान हलवून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून याला एक पाच ते सात मिनटं होऊ देऊया. पाहू शकतात मुळ्याचे पानं छान शिजले आहे. आता याच्यामध्ये मीठ घालूया आपण. मीठ आपण याच्यामध्ये बेसन लावणार आहे, त्या हिशोबाने घालायचं आपल्याला. आता याला मिक्स करून घेऊया आपण. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन लावणार आहोत. दोन चमचे आता मी बेसन घातलेलं आहे. आपल्याला किती पीठ पाहिजे, लाव किती पीठ लाव लावायचं आहे त्या हिशोबाने आपण पीठ लावू शकतो. अजून थोडंसं पीठ घालूया आपण. एकूण मी चार चमचे घातलेले आहे.
आता याच्यावर ताटली आपण ठेवूया आणि एक दणकून वाफ आणून घेऊया. आता आपण ताटली काढून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. बिलकुल हे थोडीशीच भाजी होते. आता गॅस बंद करूया. आता एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेऊया. अशी ही आपली मुळ्याच्या पानाची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.